रामचंद्र की.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. भारत माता की, भारत माता की. हिंदुस्तान जिंदाबाद.
ए चले बाबा.
संकटात हिंदू, संकटात हिंदू, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.
बांगलादेश या ठिकाणी मागील अनेक वर्षापासून आपण पाहतो, तिथं राहणारा जो अल्पसंख्याक म्हणजेच आपला हिंदू समाज आहे, त्याच्यावर वारंवार हल्ले होतात, त्यांचे कतली होतात. पण हे किती दिवस भारत आपला सहन करणार? भारतात राहणाऱ्या हिंदू बांधवांचं सुद्धा आज रक्त उसळून येत आहे. आताच आपण नुकतंच पाहिलं असं, दीपू दास नावाच्या व्यक्तीनं तिथं राहणाऱ्या एक हिंदू बांधवानं फक्त एवढंच म्हणला की जगामध्ये समाज कुठलाही असो, देव मात्र अनेक आहेत, असं म्हणल्यानंतर त्याची निर्घृणपणे हत्या, माणसाला शर्मसार म्हणजे मानवतेला काळीमा फासणारी हत्या त्याची केली. नुसतं हत्या भडभडून केली नसून एका झाडाला त्याला नग्न बांधून जिवंत जाळण्याचा प्रयत्न, जिवंत जाळण्याचं काम या बांगलादेशमध्ये झालं. संबंध मानव जातीला हंबरडा फोडण्याचं काम या बांगलादेशने केलं.
थोडं मागे सरका ना.
मानवतेला काळीमा फासण्याचं हे जे काम आहे, भारतातला कुठलाही हिंदू सहन करणार नाही. याच्या विरोधात आज परळीमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं प्रत्येक हिंदू भावना हिंदू बांधवांमध्ये एक आक्रोश होता. त्याच्याच अनुषंगाने आज परळी वैद्यनाथ येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही निदर्शन केले. भारत सरकारला आम्ही विनंती करतो की भारत देशाच्या बाहेर सुद्धा राहणारा आपला हिंदू बांधव जर का धर्मासाठी आपण वसुधैव कुटुंबकम ही भावना ठेवत असताना हिंदू बांधव जर का तोडफोड मारल्या जात असेल तो भारत देशातला हिंदू कदापि सहन करणार नाही. त्याच्यावर तत्काळ ऍक्शन घ्यावी या मागणीसाठी इथं निदर्शन केले आणि भारत सरकारला आम्ही विनंती केली.
भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. बोला सियावर रामचंद्र की, बोला पवन सुत हनुमान की.